नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? खूप दिवसांनंतर आज मी व्लॉग शूट करत आहे. गेले खूप दिवस झाले मला व्हिडिओ अपलोड करता आला नाही काही फॅमिली इश्यूजमुळे, पण आता मी नक्की व्यवस्थित रेग्युलरली अपडेट देत राहीन. तर आज आम्ही आहे ना चाललो होतो शिरगाव बीचला. आमच्या इकडे जवळच एक beach आहे. ॲक्च्युली दोन beach आहेत, एक केळवा beach आहे, एक शिरगाव beach आहे. पण आमच्या घरापासून आहे ना शिरगाव beach अगदी जवळ आहे आणि खूप छानही आहे. तर मी आज तुम्हाला आहे ना शिरगाव beach दाखवणार आहे. चला तर मग आमच्यासोबत तुम्हीसुद्धा शिरगाव बीचला. तर मी, भरत आणि रिहांश आम्ही तिघंही निघालो आहेत बाईकवर. जस्ट फाईव्ह मिनिट्स डिस्टन्स आहे आमच्या घरापासून, तर म्हणून आम्ही बाईकवरच चाललो आहेत. खूप मस्त वारा सुटला होता, पण काय ना गरमी खूप जास्त आहे आमच्या इथे. आमच्या इथे म्हणजे सगळीकडेच हीट खूप आहे, पण इथं मला खूप जास्तच जाणवते आहे. म्हणून आम्ही थोडं संध्याकाळच्या टायमात निघालो होतो, साडेपाच सहाला. तरी पण तुम्ही बघू शकता किती प्रखर ऊन आहे. तर हे हे बघा गर्दी किती दिसते, किती कार आणि किती टू व्हीलर्स आहेत इथे. तर ही प्रायव्हेट जागा आहे, त्याच्यामुळे टू व्हीलरचे चार्जेस घेतात ते लोकं, काहीतरी फाईव्ह रुपीज चार्जेस आहेत. आणि तिथे क गाडी पार्क केल्यानंतर आम्ही हे आतमध्ये हा पूर्ण कॉन्क्रीटचा रोड दिसतोय ना, इथून सरळ सरळ हा रोड आहे ना बीचवरच जातो. तुम्हाला समोर दिसत असेल beach. खूप सुंदर व्ह्यू होता, सनसेटचा टाईम होता, खूप सुंदर वाटत होतं. आम्ही खूप एन्जॉय केलं, रिहांशने खास करून. <laughs> तर इथे खूप साऱ्या आहे ना नारळाचे झाडं आहेत, त्याच्यानंतर ताडगोळ्याची झाडं आहेत, त्यामुळे खूप ग्रीनरी आहे, खूप मस्त वाटत होतं अगदी. समोरूनच आहे ना ऊन आहे ना अगदी डोळ्यावर येत होतं. असं वाटत होतं अजून थोडंसं लेट गेलो असतो तर बरं झालं असतं, कारण आता अजिबात ऊन सहन होत नाही, इतकी गरमी वाढलेली आहे सगळीकडेच. तर बघा तुम्ही इथे सगळे स्टॉल्स वगैरे लावलेले आहेत एंट्रन्सला. स्नॅक्सची स्नो सोयसुद्धा आहे इथं. आणि मुलांना काही गेम्स म्हणजे बॉल किंवा ते बीचवरती जे ॲक्टिव्हिटीज करता येतात ते सगळे तिथे अवेलेबल आहेत. बघू शकता तुम्ही संध्याकाळचा व्ह्यू खूप खूप सुंदर आणि खूप गर्दी होती ॲक्च्युली. संडे असल्यामुळे आहे ना बीचवरती येतात लोकं जरा. बीचवरती थोडासा गारवा जाणवतो ना, त्यामुळे येतात सगळे. तर बघा सगळीकडे ना मस्त ग्रीनरी आहे आणि समोर आहे ना beach आहे. तर इथं आहे ना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत लहान मुलांसाठी, जसं हे मोटार ची ती कार जी दिसते ती, त्याच्यानंतर घोडागाडी होती, नंतर कॅमेल राईड पण होतं, त्याच्यानंतर ट्रम्पोलिन होतं. आणि हे मागे तुम्ही बघू शकता ते ट्रम्पोलिन, आणि त्याच्याच मागे ते मिकी माऊस एक आहे ते होतं. तर इथं रियांश आहे ना बाकी सगळं सोडून आहे ना इथं काहीतरी त्याचं चाललेलं डोंगर विंगर बनवायचं, तर ते बनवत बसलेला. बराच वेळ तो मातीत खेळत बसलेला, त्याला आवडतं हे असं सगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला. मग आम्ही पण काही बोलत नाही, खेळू देत त्याला. आणि बघा तुम्ही मागे खूप छान आणि ना sunset view होता, त्याच्यामुळे इतकं सुंदर वाटत होतं ना, सगळे सनसेट बघण्यासाठी असे बसले होते समोर.
रियांशचा झाला आहे डोंगर बनवून, म्हणून दाखवत होता मला, मम्मा व्हिडिओमध्ये आहे ना हे दाखव असं सांगत होता. त्यानंतर आम्ही रियांशला आहे ना म ही जी मोटार कार आहे ना ह्याच्यामध्ये राईड करण्यासाठी पाठवलं. पर पर्सन काहीतरी फिफ्टी रुपीज आहे. त्यांनी जे ठराविक डिस्टन्स तिकडे हे करून ठेवलेलं आहे की त्या डिस्टन्सपर्यंत फिरवून आणतात. तर फिफ्टी रुपीज चार्जेस आहेत त्याचे. एक राईड मारून आणतात, ती रिमोट कार आहे ती. तो रिमोट कारवर बसला. त्यानंतर मग तो हे मिकी माऊसमध्ये गेला. आता ह्याला नक्की आहे ना काय बोलतात मला काय माहिती नाही आहे ह्याचं नाव. तुम्हाला जर माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा ह्याला काय बोलतात. मी तर मिकी माऊसच म्हणते ह्याला. तर हे मिकी माऊसमध्ये हे हा सगळ्यात आहे ना रियांशचा फेवरेट गेम आहे. ह्याच्यामध्ये त्याला उड्या मारायला प्रचंड आवडतात. त्यामुळे त्याला मी आहे ना गेले की दरवेळेस आहे ना इथं पाठवते. आणि ह्याचं तिकीट काहीतरी आहे ना थर्टी रुपीज होतं, थर्टी रुपीज फिफ्टीन मिनिट्ससाठी. त्यानंतर मग आम्ही निघालो. मग निघता निघता काय रियांशचा एक फेवरेट टास्क असतो, त्याला इथून त्याला इथून मला घेऊन जायचं म्हणजे माझ्यासाठी एक मोठा टास्क असतो तो. कारण त्याच्यासाठी आहे ना काही कुठलेही गेम दिसले की मम्मा मला हे घ्यायचं आहे, मम्मा मला ते घ्यायचं आहे. फायनली त्याने हा एक बॉल घेतला आहे, रबरी बॉल, तुम्ही बघू शकता. आणि दोघांचं इथं खेळणं चालू होतं. तिथे भुट्टा वगैरे पण भाजत होते मस्त, पण आम्ही काही खाल्लं नाही ते गरमीमध्ये गरम गरम आम्ही काहीच घेतलं नाही, तसंच निघालो. कारण संध्याकाळ झाली होती, घरी घरी जायचं होतं. आणि इथे तुम्ही बघू शकताय ना, हा आहे ना शिरगावचा आहे ना किल्ला आहे. आतून आहे ना मी तुम्हाला एक दिवशी हा किल्ला नक्की दाखवेन. तर चला तर मग आता आम्ही निघतो. आपण भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye, take care.